ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये आता लग्न मंडपामध्ये अर्जुनने धुमाकूळ घातलाय. प्रिया, प्रियाचे गुंड आणि सगळ्यांना आता त्याने फडशा पाडलाय. बरं इतकंच नाही तर या सगळ्यामध्ये प्रतिमा जबरदस्त ॲक्शन घेत पूर्णाजीसमोर खूप मोठा खुलासा केलेला आहे. तू जर माझ्या मुलीसोबत लग्नाचं वचन दिलं असशील तर ते वचन मी तुला सगळ्या पद्धतीने समजावून सांगते आणि या वचनातून मी तुझी मुक्तता करत आहे. तन्वीसोबत नाही तर लग्न होईल फक्त अर्जुनसोबत, असं म्हणत जो काही प्रतिमाने खुलासा केलाय तो जबरदस्त आहे. त्यानंतर अर्जुनने एक वचन सांगितलंय सात फेऱ्यांचं, ते जबरदस्त. आणि फायनली इतका मोठा ड्रामा घड सायली आणि अर्जुनचं लग्न थाटामाटात झालंय. पण या सगळ्यामध्ये रविराजांच्या स- प्रियाच्या कारस्थानांचा पर्दाफाश झालाय. सगळं सगळं व्हिडिओमध्ये पाहूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. तेरा फेब्रुवारीच्या भागामध्ये अर्जुन आणि प्रिया यांचं लग्न पूर्ण झालेलं असतं. आता गळ्यामध्ये माळ घालणं बाकी असतं. प्रियाने ऑलरेडी माळ घातलेली असते आणि अर्जुन काही माळ घालायला तयार नसतो. तो फक्त एका जागेवरती उभा असतो. आणि आता सगळेजण अर्जुन अरे माळ घाल घरात, अर्जुन माळ घाल असं म्हणत अर्जुनला माळ घालण्यासाठी फोर्स करत असतात. पण अर्जुन आपल्या जागेवरती स्तब्ध उभा असतो आणि तो कुणाचंच काही ऐकत नसतो. इकडे आता प्रताप म्हणतो, अर्जुन अरे लक्ष कुठे आहे तुझं, अर्जुन असं म्हणत सगळेच जण आता अर्जुन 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 करत असतात. पण अर्जुनची इच्छा नसते तिच्या गळ्यात माळ घालायची. त्यावरती आता प्रिया सांगायला लागते, अर्जुन अर्जुन भानावरती ये, कसला विचार करतोयस असं म्हणत ती अर्जुनचा हात धरते. आता अर्जुनचा नाईलाज होतो. सगळेजण पाहतायत म्हटल्यावरती अर्जुन आता प्रियाच्या गळ्यामध्ये हार घालतो. त्यावरती प्रिया गुरुजींना म्हणते, झालं ना आता लग्न आमचं पूर्ण झालं ना. त्यावरती गुरुजी प्रियाला सांगायला लागतात, हे बघ मुली, जोपर्यंत नवऱ्याच्या हातून तुझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र पडत नाही ना तोपर्यंत हे लग्न पूर्ण झालं असं आपण मानता येणार नाहीये. त्यामुळे लग्नाचे विधी हे तेव्हाच पूर्ण होतात ज्या वेळेला गळ्यात मंगळसूत्र पडतं. आता प्रिया हादरते, म्हणजे तिला वाटत असतं की चला माळ झाली, लग्न झालं, संपला विषय. पण तसं नसल्या गुरुजींनी सांगितल्यामुळे प्रिया आता गळ्यात मंगळसूत्र घालण्यासाठी घाई करायला लागते. गुरुजी मग थांबलात कशाला, घ्या विधी करायला, पटकन गळ्यात मंगळसूत्र घालून घ्या असं म्हणत प्रिया इतकी उतावळी झालेली असते की खाली बसलेली लोक पण याची चर्चा करत असतात. आता इकडे चैतन्याला खूपच टेन्शन आहे. तर सायली वहिनी अगं कुठे राहिलीस तू, ये लवकरात लवकर, कारण जर का अजून थोडा लेट केलास ना तर खरंच सगळा अनर्थ होईल, हे लग्न होऊन जाईल, तू लवकर ये, कुठे राहिलीस असं म्हणत चैतन्य चिंतेत असतो. आता इकडे अर्जुन आणि प्रिया या दोघांचे हार घालून झालेले असतात आणि आता बाकीचे विधी चालू होतात. तोपर्यंत इकडे आता दोघं जण हवालदार आणि तो रिक्षावाला सायलीला सांगतात, आम्हाला वाटलं होतं की खूप उशीर होईल ही ट्रॅफिक सुटायला, पण अचानकपणे टो गाडी आल्यामुळे पटकन सगळं सॉल्व्ह झालंय, चला ट्रॅफिक पूर्णपणे संपलेली आहे, तुम्ही निघू शकता. रिक्षावाला म्हणतो तुम्ही गाडीत बसा, मी रिक्षा लगेचच तुम्हाला हवे तिकडे वळवतो. असं म्हणत आता इकडे दोघं जण तिला सा रिक्षेत बसायला सांगतात. तोपर्यंत कुसुम म्हणते, बघितलंस तुझं प्रेम खरं आहे ना, त्यामुळे लगेचच ही ट्रॅफिक सुटली. असं म्हणत कुसुम आणि सायली दोघीजणी आता लग्नाच्या हॉलच्या दिशेने निघतात. इकडे अर्जुनला एक एक विधी करताना सायलीसोबतची पहिली भेट, त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, त्यानंतर हळूहळू दोघंजण कसे प्रेमात पडले ते आत्तापर्यंतचा सगळा प्रवास आठवत असतो. आणि अर्जुन हे लग्नामध्ये कमी पण सायलीच्या आठवणीमध्येच रमलेला असतो. लग्नाचे विधी तो यंत्रवत करत असतो. इकडे प्रियाची गडबड चालू असते. गुरुजी आता मंगळसूत्र घालायचं ना? गुरुजी म्हणतात हो थांब जरा मुली. यावरती पूर्णाजी सांगते, अगं हे पहिलंच लग्न असेल की ज्याच्यामुळे मध्ये मुलगा एकदम शांत आणि मुलीचीच घाई चालू आहे. असं म्हणत आता इकडे पूर्णाजी थट्टा मस्करी करत असते. त्यावरती सुमन म्हणते, अगं तन्वी ह्या लग्नामध्ये जेव्हा तू फोटो पाहशील ना त्यावेळेला तू इतकी घाई करतेस आणि अर्जुन अर्जुन एकदम गंभीर असे सगळे फोटो असतील. प्रिया म्हणते असू दे की, काय झालं, नवरा गंभीर असला म्हणून काय फरक पडतोय. असं म्हणत प्रिया, गुरुजी झालं ना आता मंगळसूत्र विधी करायचे ना? गुरुजी म्हणतात हो पोरी थांब जरा. इकडे तोपर्यंत सायली हॉलच्या इथे पोहोचलेली असते. हॉलच्या इथे पोहोचल्यावरती सिक्युरिटी टाईट असते म्हणून ती एका बाजूला येऊन उभी राहते. इकडे प्रिया सारखंच गुरुजी घालायचं का मंगळसूत्र? फायनली गुरुजी म्हणतात ठीक आहे घाला, आणा मंगळसूत्र. असं म्हणत मंगळसूत्र आणण्यासाठी सांगितलं जातं आणि आता मंगळसूत्राची प्लेट घेऊन विमल येते. मग लगेचच अर्जुनच्या हातामध्ये ते मंगळसूत्र दिलं जातं आणि मंगळसूत्र अर्जुनला आता प्रियाला घालायला सांगितलं जातं. पण अर्जुन काही मंगळसूत्र हातात घ्यायला तयार नसतो. तो बराच वेळ वाट पाहत असतो. इकडे चैतन्याच्या जीवाची नुसती घालमेल होत असते. तोपर्यंत आता इकडे सायली आणि कुसुम दोघीजणी सिक्युरिटी गार्डच्या इथे येऊन उभ्या असतात. आता इकडे सायलीला मोठी चिंता असते, कुसुमताई आता काय करायचं? गुरुजी म्हणतात नवऱ्या मुलाने मंगळसूत्र घाला बरं, पण अर्जुन काही लक्ष देत नसतो. इकडे आता कुसुम सांगायला लागते, थांब सायली, इतकी उतावळी होऊ नकोस, थोडा वेळ थांब, आता बघ काय चमत्कार होईल ते. असं म्हणत कुसुम ज्या वेळेला सायलीला सांगत असते तोपर्यंत तिकडे आता बँड बाजावाले येतात आणि सायलीला कळतच नाही की कुसुमताई मला म्हटली होती की आतमध्ये मी तुला घेऊन जाईन, मग हे बँड बाजावाले काय करताय तिकडे? असं म्हटल्यावरती आता फक्त बँड बाजावालेच नसतात तर त्यांच्या पाठोपाठ सत्या आणि मीरा हे दोघं जण आलेले असतात. सत्या आणि मीरा नाचत नाचत येतात आणि आता सायलीला कळतच नाही हे लोक कोण आहेत.
म्हणजे ह्या लोकांना कुणी बोलवलंय आणि बँडवाले? यावरती आता इकडे दोघं जण येतात आणि सत्या म्हणतो, सायलीताई तुम्हाला तुमच्या नवऱ्याशी लग्न करायचं आहे ना, आता प्रियाचा असा तुंतुना वाजणार आहे ना की तुम्ही विचार पण करू शकत नाहीये. सांगा, डायरेक्ट बँड बाजा वाजवायचा की तुंतुना वाजवत तिचा बँड बाजा वाजवायचा, तुम्ही जसं म्हणाल तसं. यावरती सायली म्हणते, अहो दादा मी तुम्हाला खरंच ओळखलं नाही. त्यावरती आता इकडे मीरा म्हणते, अगं काय कुसुमताई, तू आमची ओळख नाही हिला करून दिलीस का? यावरती मग आता कुसुम सांगते, मीरा कशी आहेस तू? आणि ती आता सायलीला सांगते, अगं ही माझी मैत्रीण मीरा आणि हा तिचा नवरा सत्या आणि हे दोघं जण तुला आता आतपर्यंत पोचवण्याचं तिकीट आहेत. असं म्हटल्यावर ती सत्या म्हणतो, बिलकुल काळजी करू नका, तुम्हाला एकदम सेफली आत पोचवणार आणि त्यासाठी हे तिकीट. असं म्हणत बँड बाजांचे जे कॅप असतात ते कॅप सायलीच्या डोक्यावरती घातले जातात. बँड बाजावाल्यांचा जो कोट असतो तो कोट सायलीच्या अंगावरती चढवला जातो आणि सायली सेम टू सेम त्या बँडवाल्यांसारखी आता दिसायला लागते. सायली बँडवाल्यांसारखी दिसते आणि आता इकडे मीरा सांगते, आता ना त्या प्रियाला अर्जुन दाजींसोबत लग्न करण्यासाठी आता कोणीही हे नाही करणार, तू बघ आता कशी धमाल होते ते. जा सायली, तू बिनधास्त आत जा आणि त्या प्रियाचा बँड बाजा बारात वाजव आणि तुझ्या अर्जुनसोबत लग्न कर. असं म्हणत आता इकडे सत्या आणि मीरा या दोघांनी सायलीला बरोबर तयार केलेली असते आणि सायली आता आत जाण्यासाठी सज्ज झालेली असते. ज्या वेळेला सायली आता आत निघते तोपर्यंत सिक्युरिटी गार्ड त्या बँड बाजावाल्यांना बोलायला लागतात, काय चाललंय तुमचं, म्हणजे ऑलरेडी लेट केलात, कधीपासून सगळेजण तुमची वाट पाहतायत की तुम्ही कधी याल काय याल, पण तुम्ही आलाच नाहीत, चला चला आता उशीर करू नका, निघा. तोपर्यंत सायली आता मध्येच सगळ्या बँडवाल्यांच्या मध्येच चालत असते आणि मध्ये चालत असल्यामुळे ती आता सिक्युरिटी गार्डला पण दिसत नाही आणि ती बाकी कुणाला पण कळत नाही की ही अशी आली असेल म्हणून. आणि त्यामुळे मग आता सायली सुखरूपपणे आतपर्यंत पोहोचते. सायली आता सुखरूप आत पोहोचल्यामुळे आता पूर्णपणे स-, अर्धा प्लॅन तर यशस्वी झालेला असतो, सिक्युरिटी गार्ड पूर्णपणे हरलेले असतात. इकडे तोपर्यंत मंगळसूत्र हातात घेऊन प्रियाच हातात घेते आणि अर्जुन हे घे मंगळसूत्र, घाल मंगळसूत्र, अर्जुन काय चाललंय तुझं, असं म्हणत प्रिया आता अर्जुनला या सगळ्यामध्ये फोर्स करायला लागते. अर्जुनला बिलकुल ते मंगळसूत्र हातात घ्यायचं नसतं, त्याला सायलीचं आणि आपलं दोघांचं लग्न आठवत असतं, त्याला लग्नाची विधी, सायलीसोबत झालेलं प्रेम, सगळं सगळं अशा पद्धतीने आठवत असतं की या सगळ्यामध्ये अर्जुन आता हे सगळं सगळं आपल्या भोवतालचं विसरतो आणि फक्त आपल्या प्र-, आ, सायलीच्या लग्न कसं झालं हेच आठवत बसतो. मग गुरुजी आवाज देतात, अर्जुन अर्जुन घे मंगळसूत्र घालून घे, असं म्हणत गुरुजींनी अर्जुनला मंगळसूत्र घालायला सांगितलेलं असतं. अर्जुन थोडासा भानावरती येतो आणि हातामध्ये मंगळसूत्र घेतो. ज्या वेळेला अर्जुन हातामध्ये मंगळसूत्र घेतो त्यावेळेला मोठ्याने बँड बाजा वाजतो आणि सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं. काय चाललंय, किती मोठ्याने हा बँड बाजा वाजवला जातोय, म्हणजे हे जे काही चाललंय ना, गुरुजी काही बोलतायत हे सुद्धा विधी ऐकायला येत नाहीयेत, थांबवा तिकडे ते बँड बाजावाल्यांचं, असं म्हणत सगळेजण मागे वळतात. बरं, थोड्या वेळासाठी बँड बाजा थांबतो. परत गुरुजी सांगायला लागतात, चला अर्जुन घे लवकर, नवऱ्या मुलाने नवरी मुलीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालावं, लवकरात लवकर मंगळसूत्र घालून घे, असं म्हटल्यावरती पुन्हा जोरात बँड वाजला जातो. सगळेजण पुन्हा मागे वळून बघतात कोण आहे. आणि आता ही नवरी म्हणून बसलेली प्रिया इतकी हे असते की नवरीची लाज शरम हे सगळं तिने सोडून दिलेलं असतं. आणि आता या सगळ्यामध्ये प्रिया म्हणते, कोण आहे तिकडे, सिक्युरिटी, काय चाललंय हे सगळं. इकडे आता कल्पना सांगत असते, अर्जुन अरे मंगळसूत्र घे, अर्जुन मंगळसूत्र घे, असं म्हणत आता ती अर्जुनला मंगळसूत्र घालण्यासाठी सांगत असते. हे सगळं चालू असताना इकडे आता अर्जुन काही मंगळसूत्र सुद्धा हातामध्ये घेत नाही. आणि आता प्रिया मात्र या सगळ्यामध्ये अर्जुन अर्जुन घाल. आता अर्जुनने फायनली हातात मंगळसूत्र घेतलेलं असतं. अर्जुनच्या हातात मंगळसूत्र, पण बँड बाजावाल्यांचा आवाज काही थांबतच नाहीये आणि त्यामुळे बँड बाजावाले या सगळ्यामध्ये आता परत आवाज करतात. आता सगळेजण मागे वळतात, अरे काय चाललंय, किती हा आवाज, बास करा तुम्ही, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सगळेजण मागे बघतात, कोण आहे. प्रिया उठतेच, प्रिया पक्क्या लग्नातनच उठते, कोण आहे तिकडे, काय चाललंय तुमचं, असं म्हणत ती आता जोराजोरात ओरडायला लागते. तोपर्यंत आता इकडे सायलीची डॅशिंग एंट्री झालेली असते. सायली अगदी टेचामध्ये बँड बाजावाल्यांचा ड्रेस घालून येते आणि मी सौ अर्जुन सायली सुभेदार अशी एंट्री झाल्यावरती सगळ्यांचे धाबे दणाणतात. पूर्णाजी, अस्मिता, प्रताप, कल्पना, रविराज सगळेच जण अगदी जोमात पाहायला लागतात. आता सायलीने एंट्री तर धासू केलेली असते आणि सायली सांगते, मी असौ अर्जुन सायली सुभेदार, मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न करण्यासाठी आलेली आहे. हो हो मी माझ्या नवऱ्यासोबत पुन्हा लग्न करायला आलेली आहे, असं म्हणत मग मात्र आता सायली या सगळ्यामध्ये जी काही धमाकेदार एंट्री करते त्या एंट्रीने पूर्णपणे आता हॉल दणदणून गेलेला असतो. आणि आनंद झाल्यापैकी एक व्यक्ती म्हणजे चैतन्य. चैतन्यला या सगळ्यामध्ये इतका आनंद झालेला असतो. सायली वहिनी फायनली फायनली वेळेमध्ये आलीस तू, असं म्हणत आता इकडे चैतन्य खूपच खुश होतो. आणि दुसरी खुश झालेली व्यक्ती ती म्हणजे अर्जुन. आत्तापर्यंत पूर्णाजीचं वचन, पूर्णाजीची तब्येत, पूर्णाजीला काय वाटेल, घरच्यांना काय वाटेल या कारणासाठी आता जे काही अर्जुनने या सगळ्यामध्ये निर्णय घेतलेला असतो त्यामुळे आता मात्र तो या निर्णयातून एका क्षणाला ज्या वेळेला सायलीला बघतो त्यावेळेला या सगळ्या वचनातून तो मुक्त होतो आणि सायली सायली असं म्हणत तो उठतो. सायली सुद्धा अगदी मोठ्या टेचामध्ये एंट्री करते. रविराज हादरतात, बाकी सगळेजण हे आता पाहतच बसतात. पण तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी म्हणते, तू ए मुली, तुला सांगितले ना की या आमच्या लग्नासोबत आणि या घरासोबत तुझा काही संबंध नाहीये, तू इथे कशाला आलीस आणि बाहेर कसला गोंधळ चाललाय? म्हणून आता प्रतिमा धावत पळत बाहेर आलेली असते. आणि तिसरी व्यक्ती म्हणजे जिला सायलीला बघून आनंद होतो ती म्हणजे प्रतिमा. या तीन व्यक्ती आणि चौथी म्हणजे विमल. या चौघांना पाहून चौघांच्या व्यतिरिक्त बाकी कुणालाही आनंद झालेला नसतो. सगळेजण यामध्ये सायलीकडे रागारागाने पाहत असतात. तिकडे आता प्रतिमा येते आणि सायली आली. त्यावरती मग मात्र कल्पना म्हणते, ए मुली, तुझं इथे काम काय आहे? तुला मी त्या दिवशी पण सांगितलं होतं की या हे घरात काही यायचं नाहीये, तुझा इथे काही संबंध नाहीये, निघ इथून. यावरती सायली सांगायला लागते, आई त्या दिवशी सुद्धा तुम्हाला मी सांगायला आले होते, त्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला भेटायला आले होते, पण पण या सगळ्यामध्ये जेव्हा जेव्हा मी तुम्हाला भेटायला आले त्यावेळेला तुम्ही मला जायला सांगितलं. हे जे काही तुम्ही मला जायला सांगितलं ना तर तुमच्यावरील आदरापोटी मी त्यावेळेला तिकडून निघून गेले. हा, मी तुमचा आदर आत्ता पण करते, पण सॉरी आई, या वेळेला मी तुमचं म्हणणं ऐकू शकणार नाही आहे, कारण प्रश्न माझ्या अर्जुन सरांच्या आयुष्याचा आहे. इकडे प्रिया विचार करते, काही सेकंदासाठी ही येऊन टपकली? नाही नाही, काही सेकंदात माझं लग्न होणार आणि ही टपकली, मी हिला माझं लग्न स्पॉईल होऊ देणार नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, ए मुली, तुला सांगितलंय ना निघ इथून. यावरती सायली म्हणते, नाही, मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न करण्यासाठी इथे आलेली आहे, माझं माझ्या अर्जुन सरांवरती प्रेम आहे. हा, आम्ही चुकलो, आम्ही चुकलो, आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, आम्ही तुम्हाला सांगितलं नाही, सगळ्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण पण या सगळ्यामध्ये आता परिस्थिती बदललेली आहे, कारण माझं अर्जुन सरांवरती आणि अर्जुन सरांचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे आणि माझ्या व्यतिरिक्त ते कुणावरतीही प्रेम करू शकत नाहीत. सायलीच्या या वाक्याने रविराज हादरतात. हे काय आता नवीन असं म्हणत ते आता इकडे तिकडे पाहायला लागतात. त्यावरती प्रिया म्हणते, प्रेम प्रेम अजिबात नाही, प्रेम अर्जुन तुझ्यावरती बिलकुल करत नाहीये, अर्जुनचं तुझ्यावरती प्रेमच नाहीये. यावरती मग मात्र आता इकडे सायली म्हणते, हे मला तुझ्या तोंडून नाही, हे मला अर्जुन सरांच्या तोंडून सगळं ऐकायचं आहे. अर्जुन सर ज्या वेळेला बोलतील ना त्याच वेळेला मी हे सगळं ऐकेन. यावरती प्रिया म्हणते, अर्जुन बोल, तुझं फक्त माझ्यावरती प्रेम आहे. अर्जुन बोल, तू वचनात अडकलायस असं म्हणत प्रिया त्याला वचनात अडकल्याचं सारखं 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 सांगून आता सायलीवरती प्रेम नाही हे बोलायला सांगते. पण ज्या वेळेला सायलीला नवरीच्या वेशामध्ये पाहिलं असतं त्यावेळेला मात्र आता अर्जुन सगळं सगळं विसरलेला असतो आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सगळं विसरून आता मात्र तो सांगतो, मी तन्वी जे बोलते ते बोलू शकत नाही. माझं सायलीवरती प्रेम आहे, होतं आणि तसंच राहणार आहे. मी सायली व्यतिरिक्त कुणावरतीही प्रेम करू शकत नाही. फायनली अर्जुनने आपला शब्द दिलेला आहे. अर्जुनने या सगळ्यामध्ये आता सायलीवरील प्रेम कबूल केले आणि सगळेजण हादरलेत. पूर्णाजीचं वचन गेलं खड्ड्यात असं म्हणत आता अर्जुनने हे सगळं केलंय आणि अर्जुन एक पाऊल पुढे जाऊन सायलीला भेटायला निघतो. त्यावेळेला कल्पनामध्येच आवाज वाढवते, अर्जुन खबरदार, तो पूर्णाजीला दिलेलं वचन विसरू नकोस, खबरदार जर एक पाऊल पुढे टाकलंस तर. तरी सुद्धा अर्जुन दुसरं पाऊल पुढे टाकतो. मग पूर्णाजी, अर्जुन वचनामध्ये अडकलायस हे विसरलास का तू? खबरदार एक पाऊल पुढे टाकलंस तर, असं म्हणत अर्जुनला इतकं आता हे करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि त्याच वेळेला रविराज सांगायला लागतो, अर्जुन काय चाललंय हे तुझं सगळं? यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, रविराज काका मला माहिती आहे तुम्ही एक चांगले वकील आहात, पण तुम्ही वकील असल्याबरोबरच तुम्हाला प्रेम सुद्धा समजतं. तुम्हाला अर्जुन सरांच्या डोळ्यात माझ्या डोळ्यात एकमेकांविषयीचं प्रेम नाही का दिसत आहे? तरी सुद्धा तुम्ही आता हाच निर्णय घ्याल का? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया तावा तावात येते आणि ए तू नको बोलूस, माझ्या बाबांना माझ्या सुखासाठी जे काही करता येतील ना ते सगळं ते करतील, तू याच्यामध्ये मध्ये पडायची बिलकुल गरज नाहीये, खबरदार खबरदार जर तू मध्ये पडलीस तर, असं म्हणत इकडे आता प्रिया मध्येच येते आणि आता प्रिया सांगते, सिक्युरिटी सिक्युरिटी कुठे आहात तुम्ही, लवकरात लवकर या सिक्युरिटी, असं म्हणत आता इकडे सिक्युरिटीला प्रिया बोलवायला लागते. आता मात्र इकडे सायली निवांत असते, कारण सायलीला माहिती असतं काहीही झालं तरी आता अर्जुन सरांच्या ह्याच्यामध्ये आपल्याला प्रिया काही करूच शकत नाही. त्यावरती प्रिया सांगते, बघ हा माझा नवरा आहे, पूर्णाजीच्या वचनात तो अडकलाय, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आता तो फक्त माझा आहे, तू चल निघ इथून, तुला सांगितलं ना, असं म्हणत प्रिया आता तिला हाताला धरते. हाताला धरून तिला आता फरफटत बाहेर नेण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला अर्जुन चिडतो, खबरदार साय तन्वी, जर का माझ्या बायकोला हात लावलास तर गाठ माझ्याशी आहे, खबरदार, आत्तापर्यंत मी गप्प आहे पण आत्ता मी गप्प बसणार नाही, मी सगळ्या मर्यादा विसरून जाईन आणि विसरून जाईन की तू कोण आहेस म्हणून, सोड तिचा हात सोड, असं म्हणत चिडलेला अर्जुनने आता प्रियाला सणसणीत अशी आता शब्दांची चपराक दिलेली असते आणि आता लगेचच तो तिच्यावरती ओरडतो. हे सगळं सगळं प्रतिमा पाहत असते आणि प्रतिमाने दिलेलं वचन तिला आठवत असतं की ज्या वेळेला खरंच तुला माझ्या मदतीची गरज असेल त्यावेळेला तू मात्र आता मी तुला मदत करीन असं म्हटलेलं वचन तिला आठवतं. आणि आता इकडे रविराज स्तब्धपणे उभे असतात. त्यावरती आता प्रिया म्हणते, नाही नाही, तू अशी ऐकणारच नाहीयेस, सिक्युरिटी सिक्युरिटी लवकर या, काय चाललंय तुमचं, लवकर या, हिला आत्ताच्या आत्ता बाहेर घेऊन जा, ही इकडे थांबली ना तर माझं लग्न स्पॉईल करेल, हिला घेऊन जा इथून, असं म्हणत आता प्रिया लवकरात लवकर सायली निघून जाऊन आपलं लग्न व्हावं यासाठी इतकी धडपड करत असते. तोपर्यंत सायली आता सगळ्यांच्या समोर हात जोडते, मी तुमच्यासमोर हात जोडते आणि आता या सगळ्यामध्ये मी चुकले, फक्त मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं म्हणून मी चुकलेली आहे, बाकी माझी काही चूक नाही. पण आजच्या घडीला मी अर्जुन सरांवरती, अर्जुन सर माझ्यावरती इतकं प्रेम करतात ना, आणि तुम्ही जर का या सगळ्यामध्ये आम्हाला दोघांना वेगळं करायला प्रयत्न केलात तर कुणीही आनंदामध्ये राहू शकणार नाहीये आणि त्यामुळे तुम्ही आमच्या लग्नाला परवानगी द्या, कारण आम्ही दोघंजण एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. सायली ठामपणे अगदी न घाबरता आपल्या प्रेमासाठी आपली बाजू इतकी छानपणे मांडत असते की सगळेच जण सायलीचं बोलणं पटत असतं, पण कुठेतरी सायलीबद्दलचा राग किंवा आपला सगळा प्लॅन फ्लॉप झालाय हे सगळं सगळं मनामध्ये असल्यामुळे प्रत्येक जण गप्प असतो. आता मात्र कुणीच काही बोलत नाही, अर्जुनला काय करावं कळत नसतं आणि तोपर्यंत प्रियाचा रागाचा पारा चढलेला असतो. सिक्युरिटी लवकर या, सिक्युरिटी लवकर या, याच्या व्यतिरिक्त प्रिया काही बोलत नसते. हिला आत्ताच्या आत्ता इकडून घेऊन जा असं म्हटल्यावर ती धावत पळत सिक्युरिटी येतात आणि आता प्रिया सांगायला लागते, तुम्हाला पैसे कसले देते हो मी, इतके पैसे मोजलेत ते हिला इथे आण पाठवायचे का, काय तुमची सिक्युरिटी, काय तुम्ही करताय, असं म्हणत प्रिया जोराजोरात तमाशा करते आणि त्यावरती सिक्युरिटी आल्यावरती ते सायलीला तिकडून घेऊन जाण्यासाठी तिचा हात पकडतात. आता हात पकडल्यावरती अर्जुनची सटकते. रविराज पण थांबवण्याचा प्रयत्न करतात, प्रतिमा थांबवण्याचा प्रयत्न करते, कारण सभ्य माणसांना हा असा घाणेरडा प्रकार कधीही आवडणाऱ्यातला नसतो, त्यामुळे सगळेच जण थांबवण्याचा प्रयत्न करतात. पण प्रिया प्रिया कुठली ऐकायला, प्रियाला या सगळ्यामध्ये आता मात्र एकदम ऊत आलेला असतो. रविराज डोक्याला हात लावतात, प्रियाचा क्रूरपणा कपटीपणा सगळा त्यांच्या समोर आलेला असतो. काय चाललंय हे? रविराज डोक्याला हात लावून उभे असतात, प्रिया चिडलेली असते, तुमचं काय चाललंय, उचला हिला लवकर, घेऊन जा हिला बाहेर, असं म्हणत प्रिया तावा तावाने आरडाओरडा करत असते. फायनली सिक्युरिटी गार्ड सायलीचा हात धरायला येतात आणि मग अर्जुनच्या रागाचा पारा चढतो, अर्जुनचा बांध फुटतो, वचन गेलं उडत म्हणत अर्जुन येतो, सिक्युरिटी गार्डला धरतो, त्याला असा हात पिरगळतो, ढकलून देतो आणि आता तो प्रियाकडे रागारागात पाहायला लागतो आणि तो सांगायला लागतो, आत्तापर्यंत पूर्णाजीच्या वचनाचा मी आदर ठेवत होतो म्हणून मी गप्प होतो. मी कोणत्याही प्रकारचा काहीही तमाशा केला नाही. पण आज आज तन्वीने सगळी हद्द पार केली. तिने सायलीवरती माणसं पाठवली, हे मी कदापि सहन करणार नाहीये. खबरदार तन्वी, आता माझ्या तू न रडारवरती आलेली आहेस. आता लग्न करेन तर सायलीसोबतच. अर्जुनने धमाकेदार घोषणा केलेली असते, कारण तुझ्यासारख्या कपटी मुलीसोबत मला लग्न करायचं नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन तू वचन विसरतोयस. यावरती अर्जुन म्हणतो, तुझ्या वचनाचा मान ठेवून आत्तापर्यंत मी सगळ्या गोष्टी करत होतो, पण आज आज हिने जी काही हद्द पार केली आणि तुम्ही गप्प बसलात ना, त्यामुळे आता मी कुणाचं काहीही ऐकणार नाहीये. हो, मी माझ्या बायकोसोबत लग्न करणार आहे. फायनली अर्जुनमधला नवरा जागा झालेला असतो, फायनली अर्जुनचं प्रेम जागा झालेलं असतं आणि आता याने मोठी घोषणा करत पूर्णाजीचं वचन गुंड गुंडाळून ठेवलेलं असतं. लग्न होणार तर सायली सोबतच. आणि आता या सगळ्यामध्ये त्याला सपोर्ट करण्यासाठी सपोर्ट सिस्टीम प्रतिमा समोर येणार असते. प्रतिमा खूप मोठा निर्णय घेते आणि प्रतिमा पूर्णाजीच्या समोर येते. पूर्णाजीच्या समोर येऊन ती सांगते, पूर्णाई तुम्ही मला वचन दिलं, त्या वचनामुळे तुम्हाला तुमचं मन खात आहे ना, म्हणूनच तुम्ही या लग्नाची घाई करताय ना. यावरती पूर्णाई सांगायला लागते, हो म्हणजे मी तुला वचन दिलं आणि त्यामुळे माझं जीव मला गप्प बसू देत नाहीये, मला चैन पडत नाहीये. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, मला जे वचन आठवत पण नाहीये आणि ज्या वचनाने तुमचं जीवन पोखरून टाकले, आजच्या दिवसाला मी तुम्हाला या वचनातून मुक्त करते. हे वचन संपलं. तन्वी आणि अर्जुनच्या लग्नाचं वचन इथेच संपलेलं आहे, यापुढे त्याच्याविषयी चर्चा होणार नाही. असं म्हटल्यावरती पूर्णाजीला, प्रियाला सगळ्यांना धक्काच बसतो. तोपर्यंत अर्जुन आता बोलायला लागतो, प्रतिमा आत्याने तिचं वचन मागे घेतलंय, आता मी माझं वचन पूर्ण करणार. सायलीला सात जन्मचं मी वचन दिलंय ते वचन पूर्ण करणार. आता माझं लग्न होणार तर फक्त सायली सोबतच. असं म्हणत अर्जुनने धूमधडाक्यात सगळ्यांचा विरोध पत्करत प्रियाचं लग्न मोडत फायनली सायलीसोबत लग्न केले. लग्न सोहळा संपन्न झालाय. आता सायली सुभेदारांच्या घरात प्रवेश कशी करणार, तिथे काय ड्रामा होणार, सगळं सगळं येणाऱ्या भागांमध्ये कळणार आहे.